Shri Swami Samarth. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण निघालेलो आहोत पुन्हा एकदा मळ्यात. आता मळ्याचाच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल की आता आपण मळ्यात काय करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. निघूया आपण मळ्याच्या रस्त्याकडं.
तर मळ्यात जायच्या आधी आपल्या आरूला टिफिनसाठी काय केलेलं होतं ते मी तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेले. आता रोज रोज बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला होता तिला, तर तिला नवीन असे पदार्थ टिफिनला लागतात. तर म्हटलं चला आज आहे ना आपण आहे ना पराठे बनवूया. तर आता पराठ्याची रेसिपी मी काय तुमच्याशी शेअर करू शकले नाही, कारण सकाळी सकाळी जर व्हिडिओ शूट करत बसलं तर शाळेसाठी वेळ होतो आणि मग टिफिन पण तयार होत नाही. तर इथं छान असं आहे मी ना इथं जे साईडला दिसत असेल तिथं थोडासा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये धना पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. आणि जसं तेल लावतो ना आपण तसंच त्या जे आतला पुडा आहे त्याला मी तो मसाला व्यवस्थित असं लावून घेतो आणि खरंच खूप छान अशी टेस्ट लागते. आणि पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे, बटाट्याची छान अशी पेस्टसारखं तयार करून घ्यायची आहे. जसं आपण पाववडे करतो ना तशाच टाईप आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये मळून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही डाळीचं तुमच्या आवडीनुसार डाळीचं किंवा बाजरीचं पीठ थोडं थोडं ॲड करू शकता. आणि ते केल्यानंतर आपले जी धना पावडर आहे ती थोडी टाकायची आहे आणि जे आपले मसाले असतील आवडीचे ते थोडेसे वरतून पुन्हा तुम्हाला चवीनुसार टाकायचे आहे आणि पिठामध्येही थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि खूपच छान असे पराठे होतात. तर बघा इथं पराठे तयार झालेले आहे. तर गरम गरम आपल्या आरूला पहिला नाश्ता द्यावा लागतो. आता राधिकाला काय सकाळी सकाळी एवढं म्हणजे जेवण चालत नाही, पण आरूला ना पराठे असले तर ती नक्कीच खाते. तर चला आता ना एक पराठा झाल्यानंतर आरूला आणि तिच्या पप्पाला देऊया. आणि आता माझं पराठे झाल्यानंतर मला त्याचे वेणी वगैरे घालायची होती, तर म्हटलं चला. आणि हा व्हिडिओ पण आरूने शूट केलेला आहे, तीही मला मध्ये मध्ये म्हणजे मदत करते. माझं एक व्हिडिओ काढणं हा एक माझा कामाचा भागच आहे, त्याच्यामुळे ती मला तिला माहीत असतं मम्मी स्वयंपाक करते आहे, मम्मीला याची रेसिपी टाकायची असेल तर ती आली आणि मम्मी म्हटली की मम्मी मी तुझा व्हिडिओ काढते. म्हटलं बरं चल काढ. आता तिलाही कळायला लागलं आहे की व्हिडिओ आडवा काढायचा की उभा, शॉर्टसाठी कसा व्हिडिओ काढायचा असतो आणि व्हिडिओ आपला लाँग व्हिडिओसाठी कसा व्हिडिओ काढायचा हेही तिला आता कळायला लागलेलं आहे. तर आता एक पराठा छान असा झालेला आहे आणि इथं ती पीठ दाखवायचा प्रयत्न करत होती, पण तिच्याकडनं कॅमेरा हलला गेलेला आहे. आणि इथे कॅमेरा थोडा हलतोच आहे, कारण कॅमेरा तिच्याकडं होता त्यामुळं. आणि पीठ एकदम नरम होतं आणि एकदम आपल्या पोळीपेक्षा छान असं इथं आहे ना जे पराठे आहे ते होतात. आता बघा इथं छान जर तूप असेल ना तुमच्याकडं तर मग अप्रतिम लागतात. आता आपल्याकडं ना तूप नाही आहे तर त्यामुळं मी तेलातच इथं केले होते. आता एक भाजला आहे आणि एक आता पोळपाटावरती आहे, तर त्याच्यात थोडंसं सॉस टाकून घेतला आणि तिला खायला दिला. तर बघा आता ती जे आहे ते टेस्ट करून बघेल आणि मग आपल्याला आपल्या पराठ्याचं खरं म्हणजे जे आपण केलेलं आहे त्याचे पारणं फिटतील. तर चला आता आरूला खायला देते आणि ती खाल्ल्यानंतर थोडा पूर्ण वेळ लागतो तिला तिचे जे आहे ते सांगण्यासाठी. तर ती शाळेतलंच काहीतरी मला सांगत होती आणि मग मी तिला सांगितलं की तिचं खात खात झाला होता, थोडंच राहिलं होतं. तर मी तिला विचारलं तर ती म्हटली की छान झालं. तर चला आता आपण निघणार आहोत मळ्याकडं.
आता मला मळ्यात आल्यानंतर ना पहिलं आपण जे काही लावलेलं आहे ना ते उगवलं कसं ते बघायला खूप मजा वाटते. आणि इथं बघा मी मेथी आणि जे ओळं होतं ते छान असं उतरलेलं आहे, अजून त्याचे कोंबच वरती येत आहे. तर त्याला आता आंबवणी द्यायचं आहे, म्हणजेच थोडंसं पाणी द्यायचं आहे. आणि मेथीचे दाणे दोन दोन पाण्यावरती आलेले आहे. तर मला आल्यानंतर मी लावलेलं उगवलेलं बघून मला खरंच खूप छान वाटतं. ते म्हणजे कोणतंही जर असेल ना भाजीपाला असो किंवा मक्का वगैरे असो.
तर बघा.
आणि चला आता आपण मुगाच्या रानात आलेलो आहोत.
हां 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 तर चला आता आपण निंदायला आलेलो आहोत आणि पाणी पूर्णपणे भरलेलं आहे विहिरीत. तर चला आता आपण निंदायला सुरुवात करूया.
तर याला आहे ना औषध मारलं होतं, पण जे इचकट आणि जो केना आहे ना तो काही याने जातच नाही. तर आधी काहीच दिसत नव्हतं, असं वाटत होतं की आता आपल्या मुंगामध्ये काहीच गवत नाही आहे. पण आता ना ते खूप असे त्याचे मोठे मोठे बेटरड झालेले आहे. आणि आता बघा गवताचे गंजच पडायला लागले. तर आता मुंग आहे ना आम्हाला म्हणजे ना काय तो शेंगा काय ज्या आहे त्या तोडायच्या नव्हत्या म्हटलं तर कांदे लावायचे आहे. तर कसं ना जे मुंगाचं रान आहे ना त्याच्यात कांदे चांगले येतात म्हणून मग आहे ना ते ठेवलं होतं. पण आता कसं पावसाचं उघडझाप चालू आहे, अजून उळ्याला यायला आत्ताशी टाकलेलं आहे, त्याला यायला पण वेळ लागतो. तोपर्यंत जर झाला एक तोडा शेंगांचा तर आपलं कसं भांडवल सुटतं किंवा कांद्याची जी लागवड आहे ती होऊ शकते. तर म्हणून म्हटलं मग आहे ना मूंग जो निंदायला आहे तो चालू केलेला आहे. तर आता इथं बघा बऱ्यापैकी ना आता म्हणजे निंदायला ना खूप छान होतं, कारण ते निंदायला पटपट होतं, जास्त वेळ पण लागत नाही.
ना आज जोडीनं मूग निंदतोय आम्ही खूप दिवसानंतर. मुगात आहे ना तणनाशक मारलं होतं, पण ते तणनाशक जरी मारलं ना ते जो केंडपट इचकट आहे ना ते काही गेलंच नाही. त्याच्यामुळे आहे ना निंदायचं काम चालू आहे. तर मोठे मोठे गंज पडताय आणि आहोंना सवय नाही आहे, पण आता माझ्याबरोबर ते करताय, म्हणजे त्यांनी कधी निंदलेलं नाही आहे. आणि भरपूर आता आमचे आहे ना म्हणून म्हणजे नातेवाईक, गावातील, अजून त्यांचे स्टुडंट सर्वजण व्हिडिओ बघतात, फक्त कमेंट करत नाही. तर कमेंट करत जा, आम्हालाही कळतं की आमचे व्हिडिओ कोण कोण बघतं आणि कुठून बघतं, कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर बघा तुम्हाला मी दाखवते किती गवत झालेलं आहे, अशी गंज पडताय. आणि इकडे आहे ना तिकडं रोपाला मोटर चालू केलेली आहे उळ्याला, आता त्याला म्हणजे आंबवणी द्यायचं काम चालू आहे. आणि तिकडं सासूबाई ते निंदत आहे, कारण दिसतंय तुम्हाला मी झूम करून दाखवते ते बघा.
आणि आम्ही ना इथं जवळच्या जवळ, कारण इथे ना मोटर बंद करावी लागते ना, मग आम्ही लेट आलो होतो. 3च्या नंतर जेव्हा आहो शाळेतून आले तेव्हा आलेलो आहे, त्यामुळं आता एवढं असं निंदलेलं आहे आम्ही. आता थोडं हळूहळू ना निंदून टाकू. मूग पण आपला छान झालेला आहे आणि त्याला आता मगर पण लागलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा फुलं लागलेले आहेत त्याला. तर चला आता पटपट जरा मी मोबाईल घेऊन बसले ना, एक तर आधी तर लोक मला म्हणतात की व्हिडिओपुरती मळ्यात येते आणि त्याच्यातच जर आता मी जर मोबाईल घेऊन बसले ना मग काम होणार नाही. तर चला जेवढं किती निंदायचं होतं ते मी तुम्हाला दाखवते आणि मग व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय काय कामं करते ते. तर चला निंदून घेते आता.
तर इथं आम्ही दोघं निंदत असताना आहे ना आम्ही म्हणजे ना आमचे खूप विनोद पण चालतात आणि हसी मजाक पण होतो. तर इथं आहे ना मी गवतावरती आमचा विषय चालला होता की या गवतांची नावं कोणी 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 ठेवले असेल. आता बघा काय एका गवताचं नाव आहे केना, अजून एक कुंद्रा, म्हणजे इतके वेगवेगळे नावं आहे ना, हरळ, अजून लोहळा, म्हणजे असे काही नावं आहे का ते आपल्याला, म्हणजे जसं आपण एखाद्या बाळाचं नाव ठेवतो तशी या गवतांचे नावं आहे. तर ते नावं कशी ठेवलेली असतील तेच मला कळत नाही.
तर बघा आता मी तुम्हाला गवतांची नावं सांगणार आहे.
तर चला तुम्हाला काही नावं सांगते मी.
गवताचं काय कोणकोणते गवतं असतात आपल्याकडं. आता या गवतांचे नावं ठेवायला कोण होतं काय माहिती. आता याला म्हणता काँग्रेस, याला म्हणता कोंबडा, याला म्हणता केनपट, बघू शकता तुम्ही. याला म्हणत्या केनपट इचकट. तर बघा एवढं निंदायचं झालेलं आहे, अर्ध झालं आहे. आता हे गंज वगैरे फेकायचे आहे. तर आता आपण घरी निघालेलो आहोत. तर बघू शकता आता अजून गाय वगैरे धुवायची, त्याच्यामुळे आता आपण घरी चाललेलो आहोत. तर याला म्हणतात हरळ.
आणि बघा ही हरळ, जसजसे मला झाडं दिसते ना तसतसे तुम्हाला मी नावं सांगते.
तर बघा आता पाणी दिल्यावरती खूप छान असं जे रान आहे ते दिसतं आहे. जायचं गवत इकडं मग सकाळच्याला आहे का ते?
नाही ग, आता आणायचं, संडे खाऊ घालायचे.
मग
त्याला गोळ्या खाऊ घालू.
तर आता गाय वगैरे धुवून आल्यानंतर आता आपण ना खूप म्हणजे थकल्यासारखं झालं होतं. तर आता पटकन आणि साधी सोपी अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. 2 बटाटे, टमाटे, लसूण, आलं घेतलेलं आहे आणि इथं सर्व आता बारीक चिरून घेतलेलं आहे. आता पटपट रेसिपी दाखवते आणि 15 ते 20 मिनिटाच्या आत तुमचा स्वयंपाक जो आहे तो रेडी होईल. तर आता इथं गॅस पेटून घेतलेला आहे आणि तुम्हाला सांगते आता हे कुकर आहे ना नवीन घेतलं तेव्हा मला याचं झाकण लावता येत नव्हतं. तर तुम्हाला मी सांगितलं होतं कोणतीही वस्तू नवीन घेतली ना तर ती म्हणजे शिकायला थोडासा वेळ लागतो. तर मला जास्त काही नाही, एक दोन एकच वेळेस म्हणजे बऱ्यापैकी जमलं नाही, नंतर छान असं जमायला लागलेलं आहे. आता इथे मी आहे ना जे कुकर आहे त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे, जिरं मोहरीचा तडका देऊन घेतलेला आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, तेजपानं असेल तर तेजपानं टाका. पण आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं आणि जे पटकन होईल ते मी करत होते, कारण मला थकल्यासारखं होत होतं आणि मला खरंच आहे ना उन्हामुळे ना माझं जास्त डोकं वगैरे दुखतं, तर त्याच्यामुळे ना मळ्यात गेल्यानंतर तर त्यामुळे मी दुपारून गेले होते. आणि बघा इथे ना मस्त अशी ना कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याच्यामुळे ना खिचडीला सेंट पण छान येतो आणि खिचडी रुचकर लागते. तर बघा इथं त्याच्यामध्येच मी कांदा ॲड करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला थोडासा कांदा परतून झाल्यानंतर, कारण टमाटे ना जास्त लवकर परतलं जातं मग त्याचा गाळ होतो. तर इथं मी आता कांदा परतून घेतल्यानंतर टमाटे टाकणार आहे. टमाटे टाकले आणि बटाटे ना शक्यतो ना टाकायचं नाही, त्याचा जास्त गाळ होतो. तर टमाटे ना म्हणजे सॉरी बटाटा आपल्याला आहे ना जी तांदूळ आहे ना त्या तांदळामध्ये मिक्स करून टाकायचा आहे. तर आता कांदा आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता मी आहे ना दरवेळेस वेगळी पद्धतीने करते आणि आज आहे ना पटपट होईल या पद्धतीने करत आहे. कधी कधी ना आपण आदनाची खिचडी करतो आणि कधी कधी ना बिना आदनाची करून बघायची. कधी म्हणतात की जो आहे गरम पाण्यात जर आपण तांदूळ टाकले तर त्याचा गटका होतो. तर म्हटलं चला आज ना थोडीशी वेगळीच करूया. तर आता कांदा थोडा परतला होता तर इथं मी आता त्यामध्ये टमाटे टाकले आहे. आता आहे ना आपले घरचेच मसाले टाकायचे आहे. लाल तिखट मसाला थोडासा टाकायचा आहे, कारण आमचा काळा मसाला थोडासा फिका आहे, त्याच्यामुळे लाल तिखट मी थोडासा टाकला होता. आणि आपल्या घरचे जे मसाले असतील ते तुमच्याकडे अवेलेबल, प्रवीण मसाला किंवा कांदा लसूण मसाला, चवीनुसार हळद, जसं तुम्हाला वाटत असेल तसं थोडं थोडं ॲड करायचं आहे. थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग जर टाकला ना कोणती भाजी असो काही असो खायला म्हणजे ना टेस्टी लागते. तर बघा आता आहे ना एवढे मसाले टाकून घेतले आहे आणि छान असे ना परतून घ्यायचे आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी मसाले आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे. तर माझ्याकडे जेवढे घरात अवेलेबल होते तेवढे मी थोडे थोडे टाकलेले आहे. आता खिचडीला तुम्ही जेवढे म्हणजे तुमच्याकडे व्हेजिटेबल असतील ना, फ्लावर असेल, कोबी असेल, वाटाणा असेल, जसं जसं तुमचं आवडीनुसार असेल तसं तुम्ही टाकू शकता. तर आमच्याकडे रविवारचा बाजार असतो. आता बाजारात आहे ना म्हणजे बऱ्यापैकी भाजीपाला टिफिनला वगैरे संपला जातो. तर आता फक्त टमाटे आणि बटाटे आणि कांदा तर आपले घरचेच होते, त्याच्यामुळं आता जेवढं होतं तेवढं टाकलं. आणि बघा इथं तांदूळ घेतलेले आहे. आता याच्यात एवढे मी जेवढे तांदूळ घेतले ना, आता अर्ध जे आहे हे जे भांडं आहे त्याचा अर्ध मी तांदूळ घेतला आहे, त्याच्या फुल तेवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ना माप आपलं व्यवस्थित होतं. आता हे तांदूळ ना भारीतले तांदूळ आहे, त्याच्यामुळे जास्त याला धुयाची गरज पडत नाही.
जर आपले रेशनचे तांदूळ असतील ना ते आपल्याला स्वच्छ करून घ्यावं लागतं, कारण त्याची त्यांना कुठं वगैरे साळ असते त्याच्यामुळे ते निवडावं लागतं. आता हे कसं मशीन क्लीन तांदूळ असतात त्याच्यात एवढी घाण नसते. तरी आता मी बटाटे टाकून घेतले. आता तुम्ही म्हणत असाल बटाट्याची साल काढली नाही, तर मी काय सांगितलं तुम्हाला पटपट होईल अशी मी रेसिपी करते. तर आता बटाट्याची साल मला काढू शक्यतो आवडतच नाही. मी भाजी जरी करायची असले ना, जी बटाट्याची साल आहे ती न काढताच करते, मला तशीच छान आवडते. आणि इथं बघा आता एक एक करून मी सर्व तांदूळ त्यामध्ये ॲड करून घेते. आणि आता आहे ना हे बघा तांदूळ ॲड केल्यानंतर आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण जेवढे ज्या ताटात अर्धं ताट म्हणजे जे भांडं होतं ना तेवढं अर्धं घेतलं होतं तांदळाचं, तर तेवढं आता भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपलं माप व्यवस्थित होतं. आता तुम्ही समजा एक वाटी जर तांदूळ घेतलेला असेल तर तुम्हाला आहे ना ते 1.5 ते 2 1.75 वाटी तांदूळ पाणी टाकायचं आहे. आता हे तांदळाला जास्त पाणी पण लागत नाही, मापातच पाणी लागतं. आता एवढे जे तांदूळ आहे ना याच्याबरोबरी थोडंसं वरती येईल ना एवढंच पाणी मी टाकणार आहे आणि मग आपली खिचडी छान होणार आहे. आता ती सर्व आपल्याला ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आणि किती आपण मिक्स केलं ना नंतर नंतर ना जे बटाट आपण जे कांदा वगैरे टाकलेला आहे ते बरोबर वरती येतं, नंतर पुन्हा मिक्स करावंच लागतं. तर बघा छान आता असं मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये पाणी ॲड करते. तर बघा ज्यामध्ये तांदूळ घेतले तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता तांदूळ पूर्णपणे भिजलं म्हणजे त्याच्यात समांतर झाल्यानंतर थोडंसं वरती आलं पाहिजे एवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला नंतर दिसणारच आहे की खरंच भाजी म्हणजे जी खिचडी आहे ती कशी होते. तुम्ही याला व्हेज पुलाव म्हणू शकता, व्हेज खिचडी म्हणू शकता, जसं तुम्हाला वाटेल. तर आमच्याकडे तर खिचडीच म्हणतात. तर बघा आता छान अशी मिक्स करून घेतल्यानंतर आता मी कुकरचं जे ढक्कन आहे ते लावते. आता तुम्हाला लावून दाखवते की मला आता मी लावायचं शिकलेलं आहे ढक्कन. बघा हे बघा आता हां, आणि आधी येतच नव्हतं मला, मला आहोकून लावून घ्यावं लागायचं. म्हणजे कोणतीही गोष्ट आहे ना शिकत असताना मागं सरायचं नाही, ती येत नाही असं म्हणायचं नाही, प्रयत्न करत राहायचे, बरोबर येते ती. कोणतीही गोष्ट आयुष्यात आहे ना प्रत्येक पावलावरती काही ना काही गोष्ट शिकत चालायची तरच खरं ते आपण सक्सेस होतो. आणि बघा इथं 2च शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे, तिसरी शिट्टी दिलेली नाही आहे कुकरची. आणि इथं आता मुलींना भूक लागली होती तर मग ना म्हटलं चला आता वाफ होई, आणि शक्यतो वाफ काढूनच घ्यायची आहे, नाहीतर कुकरचं झाकण काढताना ही काळजी अवश्य घ्यायची आहे. बघा आता झाकण पण मी पटकन काढून दाखवलेलं आहे, स्किप केलेलं नाही आहे. तर बघा खिचडी छान अशी झालेली आहे. आणि आता खिचडी झाल्यानंतर ना अशी ती मिक्स करून घ्यायची आहे. अशी मिक्स करून घेतल्यानंतर खूप छान अशी ती एकत्र होते. आता यात तुम्हाला मला आहे ना मिठाची गरज पडली नाही आणि कशाचीच नाही, खूप टेस्टी अशी जी खिचडी आहे ती झाली होती. आता आमच्या इकडं खिचडी असेल नुसतं खिचडीने होत नाही, तर याला आम्ही ना सोबतच गुळाचे भजे करतो. आम्हाला जर ज्या दिवशी भाजीचा कंटाळा आला किंवा आहे ना भाजी पाला नसेल तर आम्ही हा बेत करतो. तर इथे मी खिचडी केली होती, सासूबाईंनी भजे केले होते. तर बघा आता इथे मी खिचडी एका ताटात घेते आणि भजे घेते. आता मुलींना आहे ना खिचडी जी आहे ती थंड लागते, तर एका मोठ्या ताटामध्ये त्यांना आहे ना छान अशी खिचडी आहे मी वाढून देते. आता तुम्ही म्हणत असाल की हा मी काही स्पेशली ताट सजवत नाही, जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवते. आता बघा ह्या ताटामध्ये त्यांना एका साईडला भजे आणि खिचडी दिली की त्यांचं मस्त असं जेवणावरती ताव मारला जाईल. तर बघा अशी मस्त अशी खिचडी आमची रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.